नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लांब बाहीला अस्तर कसे उलटवून घ्यायचे. अगदी व्यवस्थित आणि सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, ही लांब बाही आहे, ही काटापदराची आहे. ही लांब बाहीला अस्तर कसे लावायचे आणि उलटवून घ्यायचे ते आपण बघणार आहोत. तर हे बघा, हे अस्तर कट करून घेतलेलं आहे. हा मेन भाग आहे आणि त्याला आपण अस्तर लावायचे आहे. हे सरळ भागावरती मी अस्तर ठेवलेलं आहे आणि हे बॅक साईड आहे आणि फ्रंट साईड आहे. आता त्यानुसार मी तुम्हाला अस्तर कसे जोडायचे ते दाखवते. तर हे बघा, खालच्या साईडला अस्तर आणि जो मेन भाग आहे तो ठेवून एक पाव इंच जोडून घ्या, टीप मारून घ्या. आता हे असं उलटवून घ्या, ह्याच्यावरून ना दाब टीप मारून घ्या. हे आता आतल्या साईडला असं अस्तर सरकवून घ्या आणि पूर्ण ह्याच्यावरून वरती जो कापड आहे ना त्याच्यावरती अस्तर दिसता कामा नये. जर अस्तर दिसलं तर ते चांगलं वाटत नाही. फिनिशिंग व्यवस्थित यावं असं जर वाटत असेल तर आतल्या साईडला अस्तर ढकला आणि वर, वरून दाबटीप घ्यायला सुरुवात करा. तर हे बघा, असं शिस्तीत व्यवस्थित हळूहळू तुम्ही दाबटीप घ्यायला सुरुवात करा. हे बघू शकता तुम्ही, अशी इथून मी अशी व्यवस्थित दाबटीप घेतलेली आहे. आता व्यवस्थित असं प्लेन करून घ्या आणि आता उलट्या साईडनं हे अस्तर असं जोडून घ्या सगळीकडून. हे बघा, हे अशा पद्धतीनं मी अगोदर अस्तर आतल्या साईडला घेऊन मी वरून दाबटीप घेतलेली आहे आणि परत ह्या साईडनं मी पूर्ण अस्तर असं जोडलेलं आहे. तुम्ही ह्या पद्धतीनं अस्तर जोडून घ्या. आता ही झाली आपली डावी बाही. आता उजव्या बाहीला अस्तर कसं लावायचं हे मी दाखवते. आता एक्स्ट्रा जे हे जादाचं कापड आहे ना ते आपण कटिंग करून घेऊया. हे बघा, हे अशा पद्धतीनं तुम्ही अस्तर जोडून घ्या. आता आपण जोडूया उजवी बाही. त्यालाही असंच खालच्या साईडला असं अस्तर ठेवून घ्या.
असं व्यवस्थित प्लेन असं सुपिरियर करून घ्या आणि नंतर हे आतल्या साईडला असं ढकलून घ्या, वरून व्यवस्थित टीप घ्या. साईडनं आपण टिपा मारून घेऊया. हे बघ, ही झाली आपली उजवी बाई आणि ही झाली आपली डावी बाई. ही उजवी आणि ही डावी बाई. उजवा आणि डावं कुठल्या साईडला येते ते व्यवस्थित बघून तुम्ही अस्तर जोडायला घ्या. हे अशा पद्धतीनं बघा, व्यवस्थित असं फिनिशिंग सहित मी व्यवस्थित अस्तर जोडलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीनं शिस्तीत उजवी डावा भाग बघून अस्तर जोडा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.